नमस्कार, कसे आहात सगळे? चला, काय काय दिसतंय? मस्तपैकी मनच्युरियन करायचं चाललेलं आहे. हे तळून घेतलेलं आहे, भरपूर आहे आणि आता करायचं चाललेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, मिरची, आपला सोया सॉस टाकलेला आहे, लसूण. आता ही टाकायची, ही पण टाकली वाटतं. कांद्याची पात, इकडे कांदा, इकडे सोया सॉस, इकडे टोमॅटो सॉस, इकडे विनेगर, असं आहे सगळं. आणि चाललंय करायचं, हे बघू शकता. हे करा. इथं टाकलेलं आहे मस्तपैकी वरण. आज मनच्युरियन आणि वरण भात आणि भाकरी, आज असं आहे बेत. वाव, मस्त दिसतंय. वरण केलेलं आहे आणि इकडे चाललेलं आहे करायचं. हे बघू शकता, कोबीचं केलं आहे, म्हणजे मनच्युरियन कोबीचंच करतात. छानपैकी कोबी चिरून त्याच्यामध्ये आपले मसाले टाकलेत, लाल तिखट, मीठ, थोडंसं हे आपलं काय सोया सॉस, <laughs> सोया सॉस टाकला. तिखट, मीठ आणि मैदा टाकून तळलेला आहे मस्तपैकी. आता जेवढे पाहिजे तेवढे करायचे, ताज गरम गरम. हे बघू शकता. वाव, कसं आहे मस्त घरचे मनच्युरियन. बघू शकता. आता घेतो करून सगळे व्यवस्थित. खूप घाई चाललेली आहे.